आणि पुढची बातमी आपण बघणार आहोत. मराठवाड्यातली अत्यंत दुःखद बातमी आहे, कारण दुष्काळाचे चटके मराठवाड्यात जाणवायला सुरुवात झालेली आणि याच दुष्काळाचा दुसरा बळी आज गेलेला आहे. लातूरमधल्या एका सारसा गावातल्या शेतकऱ्यांना गळफास घेऊन आपलं जीवन संपलंय. भुजंग पवार असं त्यांचं नाव आहे. त्यांच्या 3 एकर शेतातला ऊस पाण्याअभावी वाळून गेला होता. फेब्रुवारीत मुलीचं लग्न होतं आणि त्याचा खर्च कसा करणार या विवंचनेतून त्यांनी जीवन संपवण्याचा निर्णय घेतलाय. मुंबई गोवा हायवेच्या चौपदरीकरणाचा आता चौपदरीकरण होणार आहे आणि त्यामध्ये अनेक जुनी झाडं, वटवृक्ष नष्ट होणार आहेत आणि कणकवलीकरांचं श्रद्धास्थान असणारा 150 वर्षाहून अधिक जुना असलेला एक वटवृक्षही यात नष्ट होणार आहे आणि म्हणूनच कणकवलीकरांनी एकत्र येत या वृक्षाचा निरोप समारंभ साजरा केला.
तुझ्या छायेखाली आज पिढीचे पिढे लहानाचे मोठे झाले. मोठे धंदे हैसर करून चार पैसे मिळवले, हैसर काय गंमत जम्मत केलेली, हैसर तुझी फुला नाही फुलाच्या पाकळे तुझी आतापर्यंत सेवा केलेली. तुझ्या अंगा खांद्यावर हे कावळे बगळे चिंदे पोपट लहानाचे मोठे झाले, त्यांची बिराडा हे थाटली. पण बघ महाराजा, आज ह्या परिस्थितीत त्यांना या रस्त्याच्या रुंदीकरणात हैसर ह्या तुझ्या स्थळात हात लावची वेळ इल्लली असा. आज हैसर जे कोण वावरणारे बाळगोपाळ असत ते ह्या गोष्टीत काही बदल करू शकत नाही असत, पण तरी सुद्धा जी काय तुझी प्रतिवार्षिक हैसर सत्यनारायणची पूजेची सेवा होती ती अशीच चालू राहावा भैयाची या तारखेत ह्याच ठिकाणात हो अशी प्रत्येकाची इच्छा असा.
कणकवलीच्या आधारवडाला घातलं जाणारं हे गाऱ्हाणं वटवृक्षाला अखेरचा निरोप देण्यासाठी आहे बरं. आल्या गेल्यावर सावली धरणारा, अनेकांना रोजगारासाठी हक्काचा निवारा बनलेला हाच वटवृक्ष आता हायवेच्या मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणात मुळासह उखडला जाणार आहे आणि म्हणूनच या वटवृक्षाच्या आठवणी जागवण्यासाठी कणकवलीकर एकत्र आलेत.
पांगुळवाल्याची ढोलकी इथं स्थिरावल्याशिवाय ती पुढे गेलेली नाही, हे तेवढं सत्य आहे. आणि त्याचबरोबर पाशेपारधी असो काही असो. आणि दुसरा विषय म्हणजे अगदी जवळचा, म्हणजे जवळून पाहिलेला, पूर्वी जी आमचं ST stand होतं, ज्यावेळी गाडीला विलंब असे 1-2 तास अर्धा तास, त्यावेळी या वडाच्या सावळीलाच येऊन बसायचे.
या झाडावर निरनिराळ्या प्रकारचे पक्षी बसतात. बगळे आहेत, कावळे आहेत, घारी आहेत आणि सगळे एकोपानं बघतात. पण मनुष्य हा असा प्राणी आहे की तो सगळ्यात विद्वान आहे, सगळ्यात विचारवंत आहे, त्याच्याकडे अंतःकरण आहे आणि विचार करण्याची शक्ती आहे, देवानं दिलेला मेंदू आहे. या सगळ्याचा जर तो चांगला उपयोग करेल, मग ह्या एकतेचं चित्र कुठे आहे?
या निरोप समारंभाला कणकवलीच्या राजकारण्यांनी देखील हजेरी लावली, पण हा वटवृक्ष स्थलांतरित करण्यासाठी या राजकारण्यांनी काहीही प्रयत्न केले नाहीत अशी खंत व्यक्त करत कणकवलीच्या नागरिकांनी व्यासपीठावरच्या राजकीय नेत्यांना चार खडे बोल सुनावले.
इतके पराभूत मनोवृत्तीचे कणकवलीकर मी आज पहिल्यांदा बघतो.
आपण सगळ्यांनी जर हे ठरवलं, व्यासपीठावर 3 संभाव्य आमदार आहेत, मला अजून तोच लढवय्या शिलेदार जीजी बघायचा आहे की जो एखाद्याच्या मागे लागल्यानंतर थांबत नाही. मला तोच डॅशिंग संदेश पारकर बघायचा आहे जो PSIच्या कॉलरला हात घालतो. मला तोच माइंड मास्टर राजन तेली बघायचा आहे जो कागदावर सगळ्या खेळ खेळतो. मला तोच वैभव नाईक बघायचा आहे जो पिसाळ्यासारखा भांडतो.
मुंबई गोवा महामार्गावरच्या चौपदरीकरणात तब्बल 1.5 लाख वृक्षांची कत्तल होतीये. मात्र त्यातल्या एकाही वृक्षांचं स्थलांतरण अथवा त्याचं पुनर्रोपण करण्यात आलेलं नाही आणि म्हणूनच या हायवे रुंदीकरणामुळे एकीकडे कोकणचा विकास होणार असला तरी झाडांची मात्र बेसुमार कत्तलही होतीये, याकडे डोळेझाक करून चालणार नाही. विजय बासुतकर सह दिनेश केळुसकर, news18 lokmat, Ratnagiri.
हे कम्युनिस्ट नेते माधवराव गायकवाड यांचं काल निधन झालं आणि त्यांच्या अंत्यदर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. 1974 नंतर प्रथमच जनतेमधून नगराध्यक्षपदासाठीच्या झालेल्या निवडणुकीत ते विजयी झाले होते. 1985 साली ते नांदगाव मनमाड मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले होते आणि या त्यांच्या निधनाच्या बातमीमुळे मनमाड तालुक्यावर शोककळा पसरली आहे.
शिवसेनेचे मंत्री रामदास कदम यांनी या ठिकाणी उपस्थित केला आणि सर्व शिवसेनेच्या मंत्र्यांनी हा विषय जोरदार लावून धरला. आज कॅबिनेटच्या बैठकीला वनमंत्री सुधीर मुनगंटीवार थोड्या उशिराने या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी एकूणच संपूर्ण कोर्टाची भूमिका आणि कोर्टाने दिलेल्या आदेशानंतरचं राज्य सरकारने केलेलं पालन, अधिकाऱ्यांनी केलेलं पालन या संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट केली आणि थोडा वेळ जे आहे कॅबिनेटमध्ये वातावरण जे आहे ते चांगलंच तापलं होतं.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल प्रफुल्ल.